पांढरं सोनं म्हणून ज्याला ओळखलं जातं तो शेतकऱ्यांसाठी महत्वाचा असलेला आपला कापूस. पण गेल्या काही वर्षात या पांढऱ्या सोन्याच्या भावात प्रचंड चढ उतार झालेत. कधी दर उसळले तर कधी शेतकऱ्यांना तोटा सहन करावा लागलाय. आता सर्वांच्या मनात प्रश्न एकच, ऑक्टोबर ते डिसेंबर 2025 मध्ये कापसाला किती भाव मिळणार? आजच्या या खास विश्लेषणात पाहूयात मागील दरांचा इतिहास, 2025चं उत्पादन व बाजार स्थिती, MSP ओलाव्यानुसार दर, पेरणीत झालेली घट आणि शेतकऱ्यांसाठी महत्वाच्या सूचना. चला तर मग सुरू करूया सविस्तर. नमस्कार, मी प्रतीक्षा. Palvi Agrico मध्ये अत्यंत महत्वाचे व्हिडिओ खास आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. कापसा संदर्भात अत्यंत महत्वाचे अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासाठी घेऊन आलोय. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत न चुकता नक्की बघा, म्हणजे कापसाच्या बाजारभावाचा अंदाज तुम्हाला नक्की येईल. सुरुवातीला पाहूयात कापूस उत्पादन कुठं होतं. भारत हा जगातील सर्वात मोठ्या कापूस उत्पादक देशांपैकी एक आहे. मूळ उत्पादन क्षेत्र म्हणजे महाराष्ट्र, गुजरात, तेलंगणा, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, कर्नाटक आणि पंजाब, हरियाणा म्हणजेच भारताच्या जवळपास 12 दशलक्ष हेक्टर क्षेत्रावर कापसाची मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते. आता शेतातून कापूस प्रथम स्थानिक बाजारपेठांमध्ये म्हणजे मंडईमध्ये, APMC मध्ये विक्रीसाठी आणला जातो. याच ठिकाणी व्यापारी आणि जिनिंग मिल मालक खरेदी करतात. कापसाचे पुढे जिनिंग करून धागा तयार केला जातो आणि त्याच नंतर टेक्सटाईल मिल्स, सूतगिरण्या आणि वस्त्र उद्योगाला पुरवठा केला जातो. भारतातील 65% जास्त कापूस देशांतर्गत वस्त्रोद्योगासाठी वापरला जातो, तर उरलेला कापूस निर्यातीसाठी अमेरिका, चीन, बांगलादेश, व्हिएतनाम अशा देशांना पाठवला जातो. अशा पद्धतीने कापसाची निर्यात केली जाते. मागील 3 वर्षात कापसाला सरासरी किती भाव मिळाला तेही पाहूयात. 2022 ते 2024 या काळात ऑक्टोबर ते डिसेंबर दरम्यान भाव सरासरी पाहूयात. 2022 मध्ये कापसाला सरासरी 7,939 रुपये क्विंटल इतका भाव मिळालाय. 2023 मध्ये 8,710 रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळालाय आणि सोबतच 2024 मध्ये 7,089 रुपये क्विंटल इतका कापसाला भाव मिळालाय. हे आकडे शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्वाचे आणि फायदेशीर देखील ठरणार आहेत. आता USDA FS च्या अंदाजानुसार भारताचं उत्पादन 25.4 दशलक्ष 480 IB barrels इतकं होईल. परंतु शेतकऱ्यांनी मका, भात, डाळी यासारख्या पिकांकडे वळल्याने पेरणी क्षेत्र 2% घटण्याची यावेळेस शक्यता आहे. म्हणूनच जागतिक पातळीवर भारतातील कापसाचा पुरवठा आणि निर्यातीवर परिणाम होणार आहे. आता कापसाच्या दरावर ओलाव्याचा मोठा परिणाम होतो. 16% ओलावा असेल तर दर कमी, 10% पेक्षा कमी ओलावा असेल तर दर जास्त. म्हणजे उदाहरणार्थ 8% ओलाव्यावर लांब धागा सुमारे 8,110 रुपये क्विंटल दर मिळू शकतो. आता 2025 डिसेंबर पर्यंत दराची काय स्थिती असू शकते हे तुम्हाला जाणून घेण्याची गरज असेलच, खात्री आहे, त्यामुळे तेही सविस्तर सांगते. जून 2025 अखेरच्या आकडेवारीनुसार कापसाच्या किमतीमध्ये काही प्रमाणात स्थिरता दिसून आली आहे.
सरकारने खरीप हंगाम 2025 ते 26 साठी मध्यम धागा 7,710 रुपये आणि लांब धागा 8,110 रुपये MSP जाहीर केली आहे. आता तज्ज्ञांच्या अंदाजानुसार ऑक्टोबर ते डिसेंबर मध्ये भाव सरासरी 7,400 ते 8,400 रुपये प्रति क्विंटल दरम्यान राहण्याची शक्यता आहे. आता शेतकऱ्यांना तुम्हाला प्रश्न पडलाय, पुढे काय होणार आणि काय करायचं, तर तेही सांगते. तज्ज्ञ काय म्हणतात तेही सविस्तर पाहूया. एकदम सर्व माल विकू नका, कारण आता तुमचा कापूस काही दिवसातच बाजारात येईल. टप्प्याटप्प्याने विक्री करा. जिनिंग मिल किंवा मोठ्या बाजाराशी थेट व्यवहार केल्यास चांगला दर मिळू शकतो. योग्य ओलाव्याची काळजी घ्या. पर्यायी पिकांचा विचार करून जोखीम कमी करा. तर शेतकऱ्यांनो, कापसाचा प्रवास हा शेतातून सुरू होऊन मंडई, व्यापारी, सूतगिरण्या आणि अखेर वस्त्रोद्योग व निर्यात बाजारापर्यंत पोहोचतो. 2025 मध्ये दर 7,400 रुपये ते 8,400 रुपये प्रति क्विंटल दरम्यान राहण्याची शक्यता आहे. म्हणूनच योग्य वेळी, योग्य बाजारात आणि योग्य ओलाव्याचा कापूस विकल्यास तुम्हाला उत्तम परतावा मिळू शकतो. बाकी तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात आम्हाला कमेंट करायला विसरू नका. आणि सध्या भरपूर पाऊस आहे, त्यामुळे तुमच्याकडे तुमच्या कापसाची कशी स्थिती आहे ते देखील कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. हा व्हिडिओ जास्तीत जास्त कापूस उत्पादकांना शेअर करा, व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.